महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजकुमार मस्के सर यांची निवड आणि त्यांचा आज वाढदिवस, या विशेष सत्कार सोहळ्याला उपस्थित ज्यांचं आपण थोडक्यात मार्गदर्शन आपण ऐकलात ते चार विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे साहेब, आदरणीय या संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन मानकरी सावकार, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब, दुसरे कुलगुरू आमचे मार्गदर्शक मधुकररावजी गायकवाड साहेब आणि एक महाराष्ट्रामध्ये एक ज्येष्ठ विचारवंत, ज्येष्ठ साहित्यिक म्हणून ज्यांची ओळख आहे ते डॉक्टर साहेब खंदारे साहेब, डॉक्टर कांत जाधवजी जे माजी विद्यार्थी गौरव समितीचे अध्यक्ष आहेत, आमचे आता खाली बसलेले रमेश अंबरखाने साहेब, मला सगळ्यांची नावं 10 पानं नावं आलेत आणि तुम्हा सर्वांची कॅपॅसिटी संपली आहे. मला फक्त त्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन शुभेच्छा द्यायच्या असल्यामुळं Garte sir, Apsinge sir, Dhaware sir, Karkhane sir, इथून जर बसून मी शिंदे सर नावं जर घेत बसलो तर शेवटी आमचे कांबळे सर या ठिकाणी उपस्थित, म्हणजे सर्वांचेच या ठिकाणी नाव घेऊ शकतो. म्हणून मी आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, माजी विद्यार्थी, नातलग, नागरिक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी डॉक्टर राजकुमार मस्के सरांची निवड झाली त्याबद्दल मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या कार्यास माझ्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समाधानाचं जावो. त्यांचे विद्यार्थीच ही संपत्ती आहे, त्यांना संपत्ती आता संतती आणि चांगलं आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी मी प्रार्थना सुद्धा या ठिकाणी करतो. मस्के सर हे सर्वात विद्यार्थी प्रिय शिक्षक, त्यांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ, मऊ, गोड, त्यांचं बोलणं मधुर, सर्वांना आवडणारं आहे. म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचे सर्व विद्यार्थी आणि त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी आज त्यांच्या सत्कार प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर डॉक्टर साहेब खंदारे साहेब आपल्याला प्रमुख वक्ता म्हणून या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि आम्ही तुमचं ऐकण्यासाठी या ठिकाणी बसलेले होतो आणि म्हणून जाणीवपूर्वक मला कार्यक्रमाचा अध्यक्ष केला होता की मी शेवटी फक्त त्यांना शुभेच्छा द्याव्यात आणि खास करून संस्था चालकांचे मला आभार मानायचे, यासाठीच या कार्यक्रमाला मी या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर सरांविषयी खूप काही बोलता येईल मला, कारण सरांशी माझे 1990 पासूनचे संबंध आहेत मस्के सरांचे. अनेक वेळेस मला सुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम, मी जरी त्यांचा विद्यार्थी नसलो तरी मला मार्गदर्शन करण्याचं काम सरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आता त्यांचा अल्प परिचय प्राध्यापक सोमनाथ कदम साहेबांनी आणि प्राध्यापक राजेश कदम साहेब कवीनी या ठिकाणी थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि आपले जे अविनाश कामखेडकर आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती त्या ठिकाणी बोललेले आहेत. आणि म्हणून त्यांचं मूळ गाव आता धाराशिव जिल्ह्यामध्ये जरी असलं तरी आदरणीय बसवराज पाटील साहेबांनी त्यांचा उल्लेख ज्या ठिकाणी केला की आवर्जून त्या व्यक्तीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे, ज्या व्यक्तीमुळे आपण घडलो, ज्या व्यक्तीमुळं इथपर्यंत आपण पोहोचलो मस्के सर, त्यांचा उल्लेख आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आलोरे गुरुजींचा उल्लेख बसवराज पाटील साहेबांनी केला. खरं तर आलोरे गुरुजींनी मस्के सरांना महात्मा बसवेश्वर महाविद्यालयामध्ये पहिल्यांदा त्यांना नोकरी लावण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि तिथून ते सर त्या ठिकाणी घडत गेले. आणि नंतर छात्र भारती विद्यार्थी संघटनेमध्ये शहा सरांनी, डोळे सरांनी त्यांना त्या ठिकाणी आणलं. तिथं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. म्हणजे विद्यार्थी दशेमध्येच त्यांच्या अंगामध्ये चळवळीचे गुण त्या ठिकाणचे होते. आणि म्हणून आज महाराष्ट्र महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचे प्राध्यापक विभाग प्रमुख म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्या महाविद्यालयामध्ये सुद्धा डोळे सरांनी राजकुमार सरांना त्या ठिकाणी आणलं. माझा आणि सरांचा संबंध 90 पशी आला असं मी का म्हणालो की सामाजिक कार्याचा आणि चळवळीचं त्यांचं त्यांचं काम खूप मोठं आहे. अनेक जयंत्यामध्ये मी आणि सर आम्ही एकत्रित असत. मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा बसवेश्वरांची जयंती असेल, अण्णाभाऊंची जयंती असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती असतील किंवा अनेक सामाजिक कामामध्ये सर त्या ठिकाणी हिरारीने भाग त्या ठिकाणी घेत असत आणि म्हणून ते आम्हाला सातत्यानं आवडत होते. म्हणून मी मानकरी साहेब, आदरणीय बसवराज पाटील साहेब आणि रामचंद्र तिरुके साहेब आता इथून निघून गेलेत. मी खरंच आदरणीय मल्लेशजी जुंगा साहेब, मी मनापासून संस्था चालकांचे आभार व्यक्त करतो की अतिशय कर्तृत्वान विद्वान व्यक्तीला आपण प्राचार्यपदी त्यांची निवड त्या ठिकाणी केलेली आहे आणि योग्य व्यक्तीची त्या ठिकाणी आपण निवड केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल, अनेक संस्थाचालक अनेक प्राचार्याची निवड त्या ठिकाणी करतात, पण एवढा मोठा सत्कार कुण्याही प्राचार्याचा आतापर्यंत झालेला नाही. ते एकमेव झाला म्हणजे ते म्हणजे प्राध्यापक राजकुमार मस्के सरांचा सत्कार त्या ठिकाणी केला. आणि म्हणून मी सर्व टीमचं त्यांच्या मनापासून त्यांच्या माजी विद्यार्थ्यांचं मी कौतुक, अभिनंदन, आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांचे नावं मला या ठिकाणी घेता येतील. रामचंद्र पस्तापुरे जे असतील, तंगेवार जे असतील, डॉक्टर संभाजी पाटील असतील, डॉक्टर सुशील प्रकाश चिमुरे जे असतील, डॉक्टर लहू वाघमारे जे असतील, प्राध्यापक गोरोबा रोडगे जे असतील, या सगळ्यांचंच आणि एक आपल्या विनीतमध्ये सुद्धा एक 100 ते नावं आहेत, म्हणजे अविनाश कामखेडकरापासून ते लांडगे सगळ्यांची नावं या ठिकाणी आहेत. मी खरंच तुमचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय चांगल्या व्यक्तीचा आपण या ठिकाणी सत्कार केला. मला खूप काही बोलायचं होतं, पण 4 वाजल्यापासून हे सगळे विद्वान आता या यांच्या समोर काय बोलावं पाटील साहेब, माझ्या पुढचा फार मोठा प्रश्न होता, पण मला कार्यक्रमाचा अध्यक्ष केल्यामुळं फक्त शुभेच्छा देण्याचंच काम त्या ठिकाणी राहिलं होतं. एवढे खाली बसलेले सुद्धा विद्वान लोक आहेत, सगळे विजन असणारे, मला मार्गदर्शन करणारे, समाजाला दिशा देणारे, या शहराला चांगल्या पद्धतीचं मला काम करून मार्गदर्शन करणारे सगळे मंडळी साहेब खंदारे साहेब इथं बसलेले आहेत. आणि तुमच्या समोर बोलायचं म्हणजे अवघडच आहे. एखादा शब्द चुकून गेला की दुसऱ्या कार्यक्रमात आमचं बरोबर तुम्ही करता, त्याच्यामुळं कार्यक्रमच त्या ठिकाणी करतात. पण मी खरंच मी संस्था चालकाचे आभार तर मानलेच आहेत, पण सर जसं आपले शिंदे सरांनी 4 विद्यापीठाचं कुलगुरू पद भूषवलंय, आदरणीय साहेब खंदारे साहेब सुद्धा पहिल्या 5 पर्यंत जाऊन पोहोचले होते, पण ते कोणत्या वर्षी गेले होते आम्हाला माहित नव्हतं सर. गायकवाड सर, आता आम्हाला तुम्हाला कुलगुरू करण्यामध्ये आम्हाला माहित होतं सगळं. त्यांना असेल, डॉक्टर जे वाघमारे सरांना असेल किंवा नाकाडे सरांना असेल, मी रमेश अण्णा जरी छोटा कार्यकर्ता असलो तरी बसवराज पाटील साहेबाला माहित आहे तिथवर कसं घेऊन जायचं याचा सगळा रस्ता मला त्या ठिकाणी माहित आहे. म्हणून Waghmare sir, Nakade sir, Gaikwad sir हे कुलगुरू झाले सर. आणि आपला तुमचा जर माझा जर परिचय जर असता तर आता सुद्धा तुम्ही 2-3 विद्यापीठाचे कुलगुरू त्या ठिकाणी भूषवलेले असतात. पण आजही तुमचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. अनेक देशामध्ये सामाजिक शिक्षणावरती ज्ञान देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करतायत. मला तुम्ही परभणीतली आठवण सांगितली, कारण कान जाधव आणि मला वाटतं धोत्रे साहेब लास्टच्या DPDCच्या मिटिंगला परभणीमध्ये आले होते, मी तिथं होतो, पण तुमचा कोणताही निरोप मला त्या ठिकाणी भेटला नव्हता. मला जर तो निरोप जर भेटला असता तर मी नक्कीच तुमच्या घरी येऊन तुमच्या ज्या काही सूचना असतील त्या सूचना घेऊन त्याचं पालन करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं असतं. पण तरी पण मी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो आणि भविष्यात जे काही समाजाचं काम असेल किंवा शिक्षण क्षेत्रातलं काम असेल भविष्यात ते सुद्धा करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन. पण मी एक प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सरांना हे महायुतीचं सरकार जे व्यक्ती काम करणारे व्यक्ती आहेत, जे विद्वान आहेत, त्या व्यक्तीला संधी देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. आता राज्याचे मुख्यमंत्री कर्तबगार आहेत, आता हा इथं बोलायचा विषय नाही, पण त्यांचं बघितलं, त्यांचं विजन अतिशय एक नवीन महाराष्ट्र घडवण्याचं विजन आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज एक विकसित भारत करण्याचं स्वप्न त्या ठिकाणी पाहतायत. शिक्षणामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल त्या ठिकाणी त्यांनी घडवून त्या ठिकाणी आणतायत. मला वाटतं नवीन पॉलिसी आणली, तुम्ही वाचली, त्याच्यामध्ये सूचना सुद्धा आपण त्या ठिकाणी करतायत आणि केल्या पाहिजे. त्यांनी ओपन पॉलिसी त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला ओपन त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून चांगल्या व्यक्तीसाठी सर आणखीन 2 वर्ष आहेत, त्या 2 वर्षामध्ये अनेक विद्यापीठाच्या जाहिराती निघतील. त्या जाहिराती निघाल्यानंतर आपण तिथं त्या ज्या जी काही प्रोसिजर असेल त्या प्रोसिजरमध्ये आपण त्या ठिकाणी अप्लाय करा. नक्कीच तुम्हाला ईश्वर असेल किंवा जनतेच्या कृपेनं असेल किंवा विद्यार्थ्याच्या शुभेच्छामुळं तुम्ही त्या पदापर्यंत पोहोचाल अशी सुद्धा मी प्रार्थना या ठिकाणी मी करतो सर. कारण मी बघितलंय अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये इथं तिन्ही व्यक्ती बसलेत, रमेश अण्णा, बसवराज पाटील साहेब, मानकरी साहेब, तिरुके साहेब त्या ठिकाणी गेलेत. त्या साहित्य संमेलनामध्ये अनेकांनी शंका कुशंका व्यक्त केल्या की उदगीर सारख्या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे आज तागायत लातूर जिल्ह्यामध्ये कधीही झालं नाही, तर इतिहास उदगीरकर घडवतायत, कसं होईल, काय होईल? पण 95 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साहित्यिकाच्या कायम स्मरणात राहील असं साहित्य संमेलन महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापकांनी आणि सर्व संस्था चालकांनी त्या ठिकाणी घडवलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जिथं जिथं महाविद्यालयाला आणि तुम्हाला सहकार्याची एक लोकप्रतिनिधी म्हणून गरज लागेल तिथं तिथं माझं सहकार्य करण्याची भूमिका माझी त्या ठिकाणची असेल. पण तुम्हा सर्वांना सुद्धा मला विनंती करायची आहे की आता ही माझी दुसरी टर्म सुरू आहे, कारण एवढे सगळे मला निवडून देणारे व्यक्तिमत्व मी निवडून आल्यापासून माझं पहिलंच भाषण आहे यांच्यासमोर, आणि माझं कर्तव्य सुद्धा आहे की त्यांचे आभार सुद्धा मानले पाहिजे. की मधोरे सर, तुम्ही सगळेजण स्वतः उमेदवार समजून या निवडणुकीमध्ये मला विक्रमी मताने मताधिक्य देऊन विजय केला, त्याबद्दल मी नतमस्तक होऊन तुमचे आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आता मला त्याची जाणीव आहे की आता खूप मोठी जबाबदारी आली आहे की 93,214 मतांनी निवडून देणं सोपी गोष्ट नाही. मताच्या 75% मतदान खंदारे सर मला या ठिकाणी लोकांनी दिलंय, ही साधी घटना नाही. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करायची आहे मला की मला वेळोवेळी सूचना करत चालत जावा. अशा अनेक आता मागच्या वेळेस रमेश अण्णांनी एक मोठी यादी दिली होती, ती पूर्ण यादी संपली, आता परत यादी त्या ठिकाणी आपल्याला करावी लागेल. आणखीन खूप कामं त्या ठिकाणी राहिलेली आहेत. जसं खंदारे सरांनी सांगितले, बसवराज पाटील साहेबांनी सांगितलं, विकासाच्या बाबतीतल्या ज्या काही कल्पना आहेत तुमच्या, त्या आम्हाला त्या सूचना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करा आणि आपण सुद्धा सगळेजण त्या ठिकाणी आपण करावा. त्या सूचनेचं पालन भविष्यामध्ये मी त्या ठिकाणी करेन हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी देतो. खरं तर मी आदरणीय प्राचार्य डॉक्टर मस्के सरांना विनंती करत होतो की ताईंना सुद्धा स्टेजवर घ्या, कारण ताई सुद्धा एक गुरुवरी आहेत, ते सुद्धा देवणी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या बोरोळा शिक्षक आहेत, मला माहिती आहे. आणि त्यांना सुद्धा स्टेजवर बोलवा, त्या दोघांचा आपण सत्कार करू. त्यांचंही इथं मनोगत, त्यांनी सरांना इथवर येण्यामध्ये कशा पद्धतीने मदत केली हे सुद्धा मला तुमच्याकडून ऐकायचं होतं खरं तर. पण सर का नको म्हणाले मला काही कळालं नाही. तो विनोदाचा भाग सोडा, पण सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं या महाविद्यालयाचं नाव, जसं आता शिंदे सरांनी सांगितलं की संस्था चालकाच्या नावानं तर महाविद्यालय ओळखत असतातच, पण व्यक्तीच्या नावानं सुद्धा संस्था त्या ठिकाणी ओळखली जायची. आता लातूर पॅटर्नचे जनक म्हणलं की आपण डॉक्टर जे. एम. वाघमारे सरांचं नाव घेतो, अनिरुद्ध जाधव सरांचं नाव घेतो, उदयगिरी महाविद्यालय म्हणलं की नायडोळे सरांचं नाव घेतो. अनेक संस्था चालकांशी व्यक्तींची नावं घेऊन ते महाविद्यालय त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत. आणि म्हणून मला सुद्धा आपल्याकडून सर खूप मोठ्या अपेक्षा आहेत. या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे महाविद्यालय तर आपण खूप मोठ्या नावारूपाला आणचाल ह्या दृष्टिकोनातूनच या संस्था चालकांनी आपल्याला आपलं मेरिट बघून आपल्याला संधी त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. पण सर आपण मर्यादित राहू नका. एकट्या संस्थेपुरतेच मर्यादित राहू नका. जसं खंदारे सर परभणीत मर्यादित न राहता, महाराष्ट्रात मर्यादित न राहता, देशात मर्यादित न राहता विदेशात गेले, तसं तुम्ही विद्वत्ता तुमच्याकडे आहे, त्या विद्वत्तेचा उपयोग इतरांना मिळाला पाहिजे, देशाला मिळाला पाहिजे, राज्याला मिळाला पाहिजे, आपल्या जिल्ह्याला मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला बाहेर पडलं पाहिजे. मी बघितलो सर, पाटील साहेब, आपण राजकारणात समाजकारणामध्ये आहोत. आपण अनेक पत्रकार बघितले, आपण अनेक समाजसेवक आपण बघितले, अनेक कार्यकर्ते आपण बघितले. वार्डातला कार्यकर्ता नगरपालिकेपर्यंत पोहोचतो, तालुक्यातला कार्यकर्ता पंचायत समितीपर्यंत पोहोचतो, जिल्ह्याचा कार्यकर्ता मुंबईपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतो. अशा अनेक, तसं तुम्ही सुद्धा, माझी इच्छा आहे, प्रामाणिकपणे इच्छा आहे सर, आम्ही तुमच्या सगळ्यांसोबत, आम्ही तुमच्या सगळे सोबत आहोत. आपण महाराष्ट्रभर आपलं नाव आहे. अनेक ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ विचारवंत या महाराष्ट्रामध्ये फिरताय, तसं तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये फिरावं लागेल. आपण ज्या समाजामधून आलो त्या समाजाच्या कल्याणासाठी, त्या समाजाला जागृत करण्यासाठी आपण फक्त जयंत्या करीत आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या मर्यादित राहता कामा नये. महाराष्ट्रभर जर व्याख्यान करीत समाज प्रबोधनाचं काम जर आपण आपल्या हातून जर घडलं तर ते खूप मला आनंद त्या ठिकाणी वाटेल. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि या कार्यक्रमाचं अतिशय दर्जेदार उत्तम अशा कार्यक्रमाचं अध्यक्षपद माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण दिलात, त्याबद्दल मी संयोजन समितीचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बनसोडे साहेब. कुणी उठू नका कृपया.